नमस्कार मी पोट्टो. सध्या मोदीच्या डिग्रीवरून वाद आहे आणि मोदीची डिग्री आहे का नाही हाच प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो, दिल्ली हायकोर्टानं निर्णय दिला का मोदीची डिग्री दाखवण्यात येऊ नये असं दिल्ली युनिव्हर्सिटीले दिल्लीच्या हायकोर्टनं आदेश दिले. बरं, ह्या आदेश काऊन दिला? तर एका माणसानं माहिती अधिकार टाकला होता का मोदीची डिग्री द्या. तो भांडत भांडत केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत गेला, केंद्रीय माहिती आयोगापर्यंत गेला आणि केंद्रीय माहिती आयोगाने, ठीक आहे, दिल्ली युनिव्हर्सिटीला आदेश दिला का तुम्ही मोदीची डिग्री सार्वजनिक करा. आताच्या माहिती मला विचार येऊन राहिला का मोदीपाशी डिग्री आहे का नाही आहे. तर ठीक आहे, आता डिग्रीवरून तो वाद आहे का दिल्ली युनिव्हर्सिटीत एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषय नाही. या विषयात आमच्या बापूसाहेबांनी डिग्री घेतली आहे आणि बीजेपीच्या ट्विटर हँडलवर बाकायदा बाकायदा बीजेपीच्या ट्विटर हँडलवर नऊ मे दोन हजार सोळाले हिंदीतली आणि इंग्रजीत टाईप केलेली डिग्री आणि हे जे फॉन्ट आहे हे एकोणीसशे अठ्याहत्तरची एंटायर पॉलिटिक्समध्ये मोदीची डिग्री आहे, हे त्यानं पब्लिश केली होती बीजेपीच्या ट्विटर हँडलवरून. आणि दिल्ली युनिव्हर्सिटीमधून बी ए केला आहे आणि एम ए केला आहे गुजरात युनिव्हर्सिटीतून असं त्यानं सांगितलं. हे गुजरात युनिव्हर्सिटीची डिग्री आहे आणि हे दिल्ली युनिव्हर्सिटीची आर्टमधली डिग्री आहे. हे त्यानंच केलेली डिग्रीची हे प्रत इथं मी तुम्हाला दाखवून राहिलो. आता हे सार्वजनिक, आता म्या हे खोटी आहे खरी आहे मला माहीत नाही, म्या हे नेटवरून घेतली. आता हे जर खरी आहे तर मग मागून कायले राहिले? आणि हायकोर्ट म्हणते का वैयक्तिक माहिती आहे ही डिग्री. मग मले का म्हणायचं आहे, मोदी सार्वजनिक पदावर आहे तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरून घेता इलेक्शनचा त्याच्यात आमचं शिक्षण काय विचारता? घंट्याले विचारूच नका ना का शिकले आहे, कारण सार्वजनिक पदावर आणि राजकीय क्षेत्रात असलेल्या व्यक्तीला एज्युकेशनची काही गरज नाही असं कोर्टानं म्हटलं. मग आता ही माहिती वैयक्तिक आहे म्हणते कोर्ट. आता सार्वजनिक पदावर I P C section twenty one A असं म्हणते का every elected member in India is a public property. भारतात निवडून येणारा प्रत्येक माणूस हा पब्लिक प्रॉपर्टी असतो, त्यांना त्याची संपत्ती, त्यांना त्याचं शिक्षण हे सार्वजनिक करायला पाहिजे. आम्हाला कळलं तर पाहिजे भाऊ का आमच्या देशाचा पंतप्रधान किती शिकला आहे, का पुरी गेलेलीच केस आहे. म्हणून हे जे मोदीवर सध्या भडीमार होत आहे, हे जे आता केस आहे दोन हजार सोळाची केस आहे आणि सोळालेच तो मुद्दा आला होता, म्हणून हे सोळालेच त्यानं बीजेपीच्या ट्विटर हँडलवर त्यांनी टाकलं होतं. हे तर आता सरकारनामानं बी हे डिग्री टाकली जे मी तुम्हाला दाखवत आहे न्यूज चॅनलनं. तर मी काय म्हणतो, मोदीच्या डिग्रीची गरजच नाही. आम्हाला माहीत आहे मोदी किती शिकला आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, लोकांना अगाऊ डोकसं त्याच्या मागं घालूही नाही. ठीक आहे, एंटायर पॉलिटिक्स नावाच्या विषयात आमच्या मोदी साहेबांना एम ए केला आहे. ठीक आहे, आणि एम ए आणि त्याच्यानंतर एम ए करून हा विषयच भारतात नाही आहे, त्या विषयात केलं. आणि त्याचा जो फंड आहे हा फंड एकोणीसशे त्र्याण्णवला आला आणि अठ्याहत्तरची डिग्री आहे. ठीक आहे, कॉफ्या कराव पण एवढ्या बी नाही कराव का लोकायले दिसाव. अबे कॉप्या करा पण लपून तर करा, लोकायले ओळखायलेच नाही आलं पाहिजे का तुम्ही डुप्लिकेट डिग्री देत आहे. आणि खरं डिग्री दिली, ठीक आहे, तर ही डिग्री डुप्लिकेट आहे का ओरिजिनल आहे हे बी सांगायला तयार नाही आहे. असो, दिल्ली हायकोर्टानं आदेश दिला, ठीक आहे, दिल्ली युनिव्हर्सिटीले का तुम्ही त्याची डिग्री सार्वजनिक करू नका. आणि केंद्रीय माहिती आयोगाचा निर्णय दिल्ली हायकोर्टानं खारिज केला. तर मले म्हणायचं आहे, तुम्हाला का वाटते का मोदी अनपढ गवार आहे का शिकलेला आहे? तुम्ही खालतं कमेंट्समध्ये सांगा. ठीक आहे, मले तर वाटते जे मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, मले वाटते पुरा स्वतः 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 सांगितलं मोदी साहेबानं का मैं फकीर आदमी हूँ, मैं पढ़ा लिखा नहीं हूँ. आणि पत्रकार परिषद घेऊन याचा सोबती जो आहे अमित शहा, ह्या म्हणते आमच्या पंतप्रधानापाशी दोन डिग्री आहे, एक ग्रॅज्युएशनची आहे आणि एक पोस्ट ग्रॅज्युएटची आहे. म्हणजे आता कोणाला खरं म्हणायचं का साले पुरे हे फोकणाऱ्यापंथी आहे, आपल्याला चिवत्या समजत आहे. तर आपण खरंच ठीक आहे, आपल्याला हे बयाड समजते का का काय याचा एक वेळ विचार करा आणि मोदीच्या डिग्रीवर बी विचार करा. अनपढ गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार. डिग्र्या खोट्या आहे का खऱ्या आहे हे सांगायला बी तयार नाही. आम्ही साले आमच्या नापाच्या डिग्र्या दाखवतो, हे पास झाल्याच्या बी डिग्र्या दाखवायला तयार नाही. एवढं याच्या डिग्रीत आहे का ह्या माझा प्रश्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.